वावर किती आहे पावलं हो तुमचं सगळं दहा एकर आहे हे तर जास्त दिसून राहिल लोकांचे बांध कोरू कोरू पाच एकर वाढवेले आम्ही बरं झालं ह्या चोके लांबी शरीराच्या माणसाला सगळं सांगितलं होतं आम्हाला काय सांगितलं होते ना तुम्हाला पोराला बैचा नांद आहे पोरगा बेवडे कर्ज बाजारी राम खोरा तू तर गेला आता मला दहा करोड रुपये सापडले पाहिजे श्याम्या आज पाहुणे राहिले आधी सांगून देतो मी पाहुणे पुढे पाहिले म्हणून दाखवणार नाही फुकटच खायला येते बाळा तुला येत का ते येत का अरे खजुल्या तू पोरगी पाहिजे ना ते पाहुणे उरले आपलं घर दार जमीन पाहिलं म्हणजे मग सासू सासरे का येड्या झाली ना तुझे सासू सासरे ते त्याला आधी आपलं घर जमीन पसरली पाहिजे गाडी माझ्या सारखी हिरोल नाही म्हणणारच नाही ते अरे खळपट चाट्या नवर देवाचं तोड पाहून जर सोरी की जमले असते ना तर तुझ्यासारख्या सारख्या पोरायची मरू तरबी लागली असते झाले म्हणजे मी चांगला दिसत नाही का अरे लाज वाटते तुला संघ घेऊन इंडाची डॅडी आता तुमच्या हातात जास्त आणि नका करू मात्र झाल्यावर मलाच पाणी मागसान काय झालं तो डांगर चालू आहे अव आज पुरी वाली उरले आपलं घरदार पाहायला मग पोरगा आवळडे वाटते त्याले शामू तुला आवळडी का पोरगी आवळडी तर नाही पण रातची झोपी येत अरे खेकडे आ शुकर मान त्या पुरी दुप्पा सणाला मी तर संन्यास घ्याला पडला असता मी राहुल ला बोललो आणतो काय आलं अहो त्याला अनुभव आहे सोयरीची जमवाचा अरे त्याच्यापेक्षा जास्त अनुभव आहे माझ्याकडे शेजाराची जमीन दाखवून तो आहे माझ्या संघ लग्न करेल जेव्हा माणसाची सगळे ग्रह माल उलटी फिरते तेव्हा माणसाचं लग्न होय ऐका ना लग्न झाल्यापासून ऐकूच आल ना तू बोलू कुठे घेते तुम्ही मायावर किती प्रीमियम करता मी नाही करता यावर प्रीमियम म्हणजे दुसरे कोणत्या बाईचे नाणे लागले काय अवा घुटण्यात मेंदू तयावर निस्त प्रीमियम नाही करत महा प्रीमियम करतो शाह जानने त्याच्या जा बायकोसाठी ताजमहल बांधलं होतं तुम्ही मायासाठी काय बांधसान अवा खेबरे ताजमहल तर सोड मी तोसाठी पत्राचं शेड भी बनवणार नाही आज बेसरच मानते पुढे अव मजाक मजाक करतो तुम्ही राहुल बोंबल आज आमचं घर वावर पाहायला पाहुणे येऊ राहिले तुम्हाला सांग थांबजो बर का शामी आ कशा तर लग्न कशाला हाताने घरात भूत घालून घेऊन राहिला किती दिवस रातच्या पत्राच्या पत्राला मजुरी काही फायदा नाही शाम्या लागेन करून अरे मला बी वाटते मला कोण अहो म्हणा माया संगं भांडणं करा मला जायच्या पोळ्या खाऊ घाला माया मग किरकिर करा सगळं सगळं झालं ना काक्याला होऊन लग्नासाठी बायको म्हणाची जिंदगीतलं सुख आहे अरे पण मग काय काय आहे पाहुणे पुढं अरे तो सांगायचं ते आलं मी किती चांगला आहे माझ्याकडे किती प्रॉपर्टी आहे श्यामू भाऊजी यालेच नाही तुम्ही हे खोटं एक नंबर बोलते खोट वहिनी खरं चांगला आहे मी यात खोट काय काय खोट बोललो मी तुला लग्नाच्या आधी म्हणी तुला काहीच काम करू देणार नाही महारानी म्हणी ट्विन हा हे खोट बोललो होतो पण तो बाप खरं बोलला होता काय खरं बोलले होते माझे पप्पा तो बाप म्हणी आमच्या पोळी सारखी पोरगी सगळ्यात जगात सापडून सापडणार नाही खरंच होतं ते तुझ्यासारखी डोक्यात जाईल मंदबुद्धी बावळ बायको या जगात सापडून सापडणार नाही मी जर नसते भेटले ना तर कोणा पोरगी नसते दिल तुम्हाला मग राय ना पडला असता शामू भाऊजीवानी सांड आता मला कोण ओळखलं तुमच्या भांडणाच्या मधात अहो तू नसती भेटली तर मी बायको दत्ता घेतली असती इथं मी काय सगळ्या लो आणि तुमचं काय चाललं काय शिकणारे पाहुणे येतच असं आता कहू ते श्यामराव शनपड जांगर घर कुठे आहे कहून काय काम माहिती त्याच्याशी सोयरी जमवायची तिथे आपली पोरगी द्यायची त्याच्या घरी तुम्हाला दुसरं पोरग नाही भेटलं कहून पोरा की खराबी का खराबी ओ पोरल नांदे काय आता नांदे तुम्ही मल मला चांगले लोक वाटवले म्हणून सांगतो पोराल बयायचा ना दे लग्नाच्या आधी एक दोन लपडे राहते अहो कर्ज बिलय त्याच्यावर बँकेनं घरावरचे पत्र काढून नेल ते म्हणून सलाब टाकला त्या ना चांगली गोष्ट आहे ना सलाब टाकला त्या अहो तुम्हाला समजू नाही मला सोयरिक मोडाची म्हणजे जमू नका तुम्ही तिथं पोरग एक नंबर आहे उपर पोराला काय पाहता त्यानं जमीन भाड्यानं गेले म्या सात बारा पाहिला त्याच्या नावावर जमीन तुम्हाला मायवर विश्वास आहे का कागदावर विश्वास आहे अहो माणसं खोटं बोलते कागदानी बेंदाळीतून उचलून आणले बेंदाळे साफ करता का तुम्ही ओ दारू पिऊन करतो तू कुठे बी मला काही भरोसा नाही तुमच्यावर ओ मी जर खोटे बोलता असन तर माझ्या मरेल बापाची शपथ मग एक बी शब्दाचा चुकीचा निघला तर माझ्या पायाची चप्पल काढा आणि तुमच्या तोडा थांबा मले भरोसा नाही बसून तुमच्यावर अहो मी तुमच्या बायकोच्या नवऱ्या सारखा आहे काय बोल राहिला तू मस्त आला का जास्त अहो मी तुमचं शुभचिंतक आहे पोरग जवळ उन पाहिल्याशिवाय कसा निर्णय घेऊ शकतो आम्ही अहो आमच्या पंचकृषी सगळ्यात जाईल पोरगा इथे मग आता सोयरी कुठे जमव आम्ही मग पोरगा आहे ना काय काम करतो तुमचं पोरगा आपलं पोरगा कलेक्टर होता होता राहिला एका मार्गाना म्हणजे फक्त एकच मार्ग कमी पडला कलेक्टर व्हायसाठी नाही एकच मार्क पडला त्याला परीक्षेत पण गॅरंटी आहे आपली पुढच्या साठ सत्तर वर्ष म्हणजे कलेक्टर होईल म्हणजे होईनच वय किती तुमच्या पोराचा तसं तो छत्तीस चा आहे पण दिसतो एकवीस चा मग पोरग थोडी दे माणूस देऊ बाई तुम्ही एकदा पोरग पाहून तर घ्या तुमच्या पोराचा पन्नास टक्के डाटा आटपला आणि पन्नास टक्के डाटा राहिला म्हणजे तुमच्या पोराच्या आधी जिंदगी गेली आधी झाली आता जरा श्याम्या पाहण्या ठेकाच्या डाडी इथे आल्यावर जे खरंच दिसणार आता येणा ऑनलाईन झाला रे नाही तर पहिल्यांदा शेजाराची जमीन दाखवून सोरी की जमा जा या पाहुण्या नाही गरमी आमच्या गावात लोक आमच्यावर म्हणून गरमी वाटते गावात पाहुणे एवढा उशीर कस का झाला यायला रस्त्यात एक माणूस भेटला होता कोणता माणूस नावनी मग त्याच पण चोके लांबे आणि शरीर होत त्याच पाहुणे तुम्ही तर पोरगी बी आली लग्नाची आधी घरदार पाहायला संसार तिला कर नाही म्हणून तिला आणलं आमच्या इकडे मधले लोक येते म्हणलं होतं आम्ही बी मधले लोक आहे पण ते म्हणे चांगलं झालं तर म्हणता म्हणे आम्ही केलं आणि वाईट झालं तर तुम्ही केलं म्हणून आम्ही आलो हे घर आहे का तुमचं हा हे घर आपलं आहे हे पोरगा आपलं आहे आपलं म्हणजे मग आम्हाला तुमच्या पोराचा क्रेडिट स्कोर पाहायचा आहे त्याच्यावर कर्ज किती आहे काय आहे मग आम्हाला पुढील एका वर्षाची कॉल हिस्ट्री पाहिजे आणि व्हॉट्सअप चॅटिंग तू मालदार का भिकारी आहे आम्हाला आहे तिची किती लपडे होते मला तुझ्या मित्राची नंबर दे तू हिस्ट्री पाहिलं मला तुमच्या सा पुढच्या कॉलेजचं नाव सांगा तिची माहिती काढाल आम्हाला दारू पिणारे पोरं चालत नाही आम्हाला बेटा तुला कि सांगा सांगून द्या आताच मला मुलगा एकदम निर्मळ म्हणायचा पाहिजे लहान मुलासारखं मन पाहिजे त्याचं लहान लेकरा सारखा जे आमचा शाम्या इतका बालिश ठेव अजून मी गोल्डीत मुतो मला पोरगी सुशिक्षित आणि समजदार पाहिजे मग मी बावळा दिसते तुला शाम्या सुंदरता आणि अक्कल यो योगले दुर्मिळ राहतो यात तुला सुंदर पोरगी भेटन नाही तर हुशार भेटन पण या दोन्ही गोष्टी एका पोरीत भेटणं मुश्किल आहे म्हणजे मला अक्कल नाही का अवा तू सुंदर भी नाहीये आम्हाला पोरगा हिंमत बाज पाहिजे अहो लय हिंमत सिगरेटच्या पाकिटावरची सडेल कॅन्सर होईल तोंड पाहून बी काय परत नाही मी एका मागे एक सिगरेट पितो नांद करा आपण शामूचा कुठे चुपरे शाम्या आशा ना जन्म लागली होणार तू चला मग जमीन पाहून घेऊ हा चला हरभरा सोंगाचं बाकी एक एक पाच सोंगून घेऊ आम्ही हरभरा सोंगा ना की आम्ही समजलं पाहिजे ना तुमचे पोरी वावरलं काम येतं का नाही इथं जास्त जमिनीस ती इकून खायला पाहिजे का मग लग्न झाल्यावर मी शेतात काम नाही करणार मग अमेरिकेतून बाय आणतो का मी रोजा ना आमच्या पोरीने अजून शेतात काम नाही करेल काम नाही करत हात आता आलो तिकडे रोज सायकल खेळते ती किल्ल्यावरती सायकल आणायला आता सायकलचा काय संबंध वाईट श्यामे तू अजून लग्न झाल्यावर बरोबर समजून काय विषय भाऊ तुम्ही काय काम करता मी आहे कॉमेडी व्हिडिओ बनवतो कुठे या व्हिडिओ व्हिडिओच्या नाणी लागले पैसे काम वगैरे लक्ष द्या खर्च पाण्यापुरती भेटते तुमचं झालं का लग्न व्हिडिओ तो होईल पण खऱ्या आयुष्यात नाही होईल कोणी भावच देत नाही मलाय चला मग वावरता दाखवत तुम्हाला